बघा, गुळाच्या पोळ्या मस्तपैकी बनवल्या. पूजा चालू आहे आमची, भवानीची पूजा. जेवण करत आहे आता आपल्याला.
आम्हाला तवाच फोडते का? हे टाकायचं आहे ना.
हा, चालू आहे आता आपली पूजा. एवढं मजबूत आहे. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आजचं वातावरण थोडंसं बरं दिसलं. हे बघा, बघा, तुम्हाला पहिलं वातावरण दाखवतो बाहेरचं आणि घरात काय चाललं, सुमित्राचं काय बेत आहे आजचा ते दाखवतो तुम्हाला. आणि आज आमची एक विशिष्ट पूजा आहे, ते पूजेसुद्धा दाखवतो तुम्हाला. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, व्हिडिओच्या सूचना तुम्हाला भेटत राहील. बघा, 4-5 दिवस मस्त पाणी पडून गेला. आत्ता रिमझिम पाऊस पडला होता, आत्ता बघा वल्ला आहे. मस्त वाटते आता वातावरण संध्याकाळच्या पायरी, जबरदस्त वातावरण आहे आज हे. आणि आता आमची पूजा आहे, दाखवतो तुम्हाला पूजा आता. आता कोंबडी लागली आता. इथे साफसफाई करायची आहे, पाणी माणी कामच करू देत नाही. रानातले काम आहे, घराची लई काम आहे. का चालू आहे बा?
जसं आता हे खणाचं मांडलं.
मांडला आता भाऊ बहिणीनं खण, हे बघा, खण मांडला आता. पूजा आमची आहे ना आता मस्तपैकी. आता हे सांग ना भाऊ बहिणी, काची पूजा, काचा आपला खण हो?
आखाडीचा खण हो.
हो.
भवानीचा.
आखाडीचा खण हो आमचा. का का बनवलं सांग.
गुळाच्या पोळ्या बनवल्या.
हो.
वडे बनवले. ते आता ते खणात ठेवले. आमासाठी आता पोळ्या बनवल्या.
इथं आहे. इथं काय का? बघा, गुळाच्या पोळ्या मस्तपैकी बनवल्या. आणि इथं पुन्हा गाव काय वाटते? काय बा? इथं काय? गुळ, गुळ थोडंसं उरलेला. इथं भात आहे बनवून. भाजी गिन कुठं आहे बा?
भाजी गिन नाही बनवली, आता चटणीच बनवा लागल.
शेंगा आहे खरं ना?
आता वेळ कुठं राहिला शेंगाची भाजी करायला?
पूजा चालू आहे आमची, भवानीची पूजा. सुमित्रानं मस्तपैकी दिवे लावले आणि आता उदबत्ती लावताय. बाबू, लाव ना पाय घेऊन.
आण ना बाबू, नारियल बिरियल.
पाय लागतो आता भाऊ बहीण. पकड बाबू, फोन पकड, दे फोडणार मी. दे फोड. बसलो आता भावा बहिणींनो पूजा करासाठी. आता सुमित्राची लगबग चालू आहे. सामान सुमान काढून आता पूजा करायची आहे आता मस्तपैकी. सुमित्राचं सामान सुमान जे लागते ते पूजा विधीसाठी काडकूट करेपर्यंत मी तोपर्यंत नारळाची भुशी काढून घेता. मस्त उदबत्त्याचा घमघमाट सुटलाय, खूप पवित्र वातावरण बनलंय. बुक्का.
मस्तपैकी. आता बोलते पाणी थोडासा खणला. आता थोडं आता तेवढा काही जास्त पाणी नाही होता. आता लागला होता थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस लागला होता आत्ता. आता कमी पडला थोडासा. आता आता सुमित्रा लागली आता हे कापा, हे गुलबर बुक्का काढत आहे. तोपर्यंत आता मी हे याचं बुच्ची काढून घेतो, नारळाची बुच्ची. मग होते अगदी मस्त घमस्त उदबत्तीचा घम घमाट सुटला, जबरदस्त, चांगलं जबरदस्त वाटून राहिलं आता. बघा आता हे आपलं, हा आमचा देव्हारा आहे बघा. हॅलो, चालू आहे आता आपली पूजा. झाली ते पूजा सुमित्रा?
हो.
मला करायला लागते पूजा.
करा.
पूजा करतो पहिलं, मग पाया लागतो. देवा सुखी ठेवा सर्वांना, आमच्या प्रेक्षकांना सुद्धा सुखी ठेवा भवानी. आता फोडतो आता. पकडा ग बापू, पेते मग हे का आहे? आहे पाणी आहे.
तेच पाहते गडू आहे बघ, गडू नाही तर गिलस.
बरोबर घेतो काय गडू? त्याला फोड का?
ते तर ते आहे ना खलास.
आता अशा प्रकारे मस्तपैकी हे नारळ फोडून घेतलं आणि तिथलं जे निघणारं पाणी होतं ते गडूमध्ये असं काढून घेतलं बापू पेन म्हणून. नारळाचं पाणी तब्येतीला चांगलं राहते म्हणून बापूसाठी काढून ठेवलं. भावा बहिणींनो, आमचा आखाडीचा खण आत्ताच झाला संपन्न. मस्त आम्ही पूजा केली. आता आम्ही लागलो जेवायले. इकडं सुमित्रा बसली, इकडं बापू बसला जेवायले. आता का का केलं तुम्हाला सांगतो पहा. आता फोन घ्या. आता हे म्हणजे आता हे बघा, हे गुळाच्या पोळ्या बनवल्या आणि हे बघा ताटच दाखवतो तुम्हाला. वडे बनवले मस्तपैकी, तसेच हे कांदे घेतले सोबत खाले. चालू आहे आता आमचं मस्तपैकी जेवण. तुम्ही सुद्धा या जेवायले. जबरदस्त आजचा आमचा बेत आहे भावा बहिणींनो. जेवतो आता, पहिले वडा खाऊन पाहतो. मस्त बनला वडा. आता हे पोळी, गुळाची पोळी खाऊन पाहतो.
कसे बनले बापू वडे?
मस्त आहे.
मस्त बनलं, वडे बनले मस्त.